पंढरपूर शहरातील भूवैकुंठ स्मशानभूमीतील बंद अवस्थेत असलेली गॅस दाहिनी सुरू करण्यात यावी या मागणीचं निवेदन पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी रशीद शेख, सुनील जाधव, संजय म्हमाने, संजय सातपुते, सचिन सोलंकी, राजू वडतिले उपस्थित होते. पंढरपूर शहरातील भूवैकुंठ स्मशानभूमीमधील गॅस दाहिनी गेली अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असल्यानं सामान्य नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी लाकडांचा वापर करावा लागतोय. यामुळे सामान्य नागरिकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. बंद अवस्थेत असलेली गॅस दाहिनी सुरू केल्यास सामान्य नागरिकांचा खर्च कमी होईल व पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, समतोल राखला जाईल. यामुळे पंढरपूर शहरातील स्मशानभूमीतील गॅस दाहिनी सुरू करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंढरपूर नगर परिषदेकडे करण्यात आली आहे. कोरोना काळानंतर मागील अनेक वर्षापासून पंढरपूर शहरातील स्मशानभूमीतील विद्युत गॅस दाहिनी बंद अवस्थेत आहे. मात्र पंढरपूर शहरातील मातब्बर नेते, आजी माजी आमदार या प्रश्नाकडे कानाडोळा करत मूग गिळून शांत बसले. त्याचीच दखल घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांनी या प्रश्नाला वाचा फोडून लवकरात लवकर विद्युत गॅस दाहिनी सुरू करावी अशी मागणी केली आहे. या मागणीला सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील सहमतीचं पत्र दिलं असून परिचारकांच्या नगरपालिकेवर खासदार प्रणिती शिंदे यांचा डोळा असल्याची चर्चा पंढरपूर शहरात सुरू झालेली आहे. तसेच शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांनी विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना जनतेच्या कामात सक्रिय राहण्याचं आवाहन केलंय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
पंढरपूर शहरातील गोपाळपूर रोड येथील स्मशानभूमीमध्ये आणि गेल्या अनेक वर्षापासून गॅस दाहिनी बंद आहे. ती गॅस दाहिनी चालू करण्यासाठी माननीय मुख्याधिकारी नगर परिषद यांना एक निवेदन देण्यात आले. तर ती गॅस दाहिनी लवकरात लवकर चालू करावी आणि जो गोरगरिबांचे अतिरिक्त खर्च होणार आहे तो त्यातून कमी होईल आणि लाकूड वापरल्यामुळे जो पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे तोही त्याचा पर्यावरणाचा समतोल राखला जाईल, अशा प्रकारचं निवेदन या पंढरपूर नगरपालिकेला दिलेलं आहे. तरी लवकरात लवकर ती सदरची गॅस दाहिनी चालू करावी यासाठी खासदार प्रणितीताई शिंदे यांनीही त्यासोबत पत्र दिलेलं आहे. तर याची लवकरात लवकर मुख्याधिकाऱ्यांनी कारवाई करावी ही विनंती आहे.
आज भेट झाली, काय आश्वासन दिले मुख्याधिकारी?
आज मुख्याधिकारी साहेबांची भेट घेऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून संबंधितावरती संबंधित कामासाठी कारवाई करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
खासदार प्रणिती शिंदे लेटर देतात, मात्र विद्यमान आमदार असलेले यांचं दुर्लक्ष आहे या छोट्या मोठ्या गोष्टीकडे. एक काय म्हणताय पदाधिकारी म्हणून काय वाटतं?
असे काही नाही आहे. आमदार साहेबांचं लक्ष असेलच, पण काही काही गोष्टीकडे दुर्लक्ष होत असेल, पण या माझ्या या आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्या वेगवेगळ्या कामाकडं लक्ष द्यावं आणि जनतेच्या ज्या गैरसोयी आहेत त्या गैरसोयी दूर करण्याबाबत त्यांनी सक्रिय राहावं.